सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
लोकशाहीची कास धरत नागरिकांना समानता, स्वतंत्र आणि निष्पक्षतेवर आधारित निर्णय प्रक्रियेत सहभागी होण्याचा अधिकार म्हणजे मतदान या माध्यमातून मिळतो. मात्र मूर्तिजापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत तब्बल 14,217 मतदारांनी मतदानाला दांडी मारल्याची गांभीर्यजनक बाब समोर आली आहे. मतदानाच्या कमी टक्केवारीमुळे उमेदवारांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झालंय, तर दुसरीकडे यंदाच्या निवडणुकीत पुरुषांपेक्षा महिला मतदारांचे प्रमाण अधिक आहे. शहरातील एकूण 46 मतदान केंद्रावर मतदानाची प्रक्रिया पार पडली आहे. यात एकूण 19,831 पुरुष तर 20,214 महिला मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला असल्याने या निवडणुकीतील लाडक्या बहिणींचा वाढलेला टक्का हा नेमका कोणाच्या पारड्यात पडणार याची शहरात उत्सुकता वाढली आहे. अलीकडेच पार पडलेल्या महाराष्ट्र असो अथवा बिहारच्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींची भूमिका महत्वाकांक्षी राहिली आहे. त्यामुळे सर्वच प्रमुख पक्षांनी महिला मतदारांवर लक्ष केंद्रित केले होते. निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षात मतांचे विभाजन झाले. त्यामुळे या मतविभाजनाचा फटका नेमका कोणाला बसतो, शिवाय हे मतदान विरोधकांच्या पारड्यात पडते का हे पाहणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. जागर जनस्थानसाठी ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, अकोला.